शाहूवाडी तालुक्यात तापमानात वाढ झाल्यामुळे विविध व्यवसायांवर विपरीत परिणाम झालाय. दुपारच्या वेळेस रस्त्यांवर शुकशुकाट जाणवतोय. अतिउष्ण वातावरणामुळे पर्यटन स्थळाकडेही पर्यटकांनी पाठ फिरवली आहे. कडक उन्हामुळे आरोग्यावरही परिणाम होऊ लागलाय. यावर्षी तापमानात मोठी वाढ झाली आहे. त्यातच गेल्या 4 दिवसात तापमान 40 डिग्री सेल्सिअसपर्यंत पोहोचलंय. त्याचा परिणाम जनजीवनावर झालाय. कडक उन्हाच्या तडाख्यानं रस्ते सुनसान दिसतायत. Kolhapur रत्नागिरी महामार्गावर धावणाऱ्या गाड्यांची संख्याही कमी झाली आहे. तसंच आंबा, विशाळगड, पावनखिंड या पर्यटन स्थळांनाही वाढलेल्या तापमानाचा फटका बसलाय. अतितीव्र उन्हामुळे पर्यटक येत नसल्यामुळं आंबामधील विक्रेते आणि हॉटेल व्यावसायिक चिंतेत आहेत. पर्यटनाचा हंगाम असल्यामुळं हॉटेल व्यावसायिकांनी जय्यत तयारी केली होती. मात्र वाढीव तापमानाचा फटका सर्वच व्यवसायांना बसलाय. तर मलकापूर, आंबा, बांबवडे, शाहूवाडी बाजारपेठाही उन्हाच्या तडाख्यानं ओस पडल्या आहेत. उन्हाच्या तडाख्यानं मानवी आरोग्यावरही परिणाम होऊ लागल्यानं शाहूवाडी तालुक्यातील जनजीवन प्रभावित झालंय.